त्र्यंबकेश्वर हे भारतातील सगळ्यात जास्त लोकप्रिय आणि सुंदर तीर्थस्थान, जिथं जगभरातून लोक येतात. सगळ्यात जास्त अवघड असणाऱ्या यात्रांमधून एक ही यात्रा पूर्ण करण्यासाठी आणि त्र्यंबकेश्वर मंदिराची फक्त एक झलक पाहण्यासाठी. इथालच्या हवेमध्ये जणू एक शांतता आणि पवित्रता आहे, जे इथं पोहोचताच जाणवू लागते. इथपर्यंतच पोहोचणे जणू काही एक कहाणीच आहे. मंदिराच्या आजूबाजूला तुम्हाला खूप सारे सुंदर हिरवा शालू पांघरलेले डोंगर बघायला भेटतील. दुसरं काहीच नाही, पण हेच तर या मंदिराला खूपच जास्त स्पेशल बनवतं. तर त्र्यंबकेश्वर मंदिराच्या मागे एक पर्वत आहे, त्यावर ब्रह्मगिरी मंदिर आहे. हेच त्र्यंबकेश्वर मंदिरानंतरचं सगळ्यात जास्त पवित्र स्थान मानलं जातं. जर तुम्हाला टाइम भेटला तर नक्की त्र्यंबकेश्वरला जा. एकतर तुम्ही इथं देवाच्या जवळ असल्याचं जाणवेल, नाहीतर स्वतःच्या. तर मित्रांनो, आता रात्रीचे 2 वाजलेत आणि आपण एवढ्या कुडकुडत्या थंडीमध्ये टू व्हीलर बाईकने घरापासून 173 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक त्र्यंबकेश्वरला चाललो आहोत. तर हे नाशिकपासून फक्त 30 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्हाला जर यायचंच झालं तर तुम्ही रेल्वे तसेच विमानाने देखील येऊ शकता, पण आम्हाला तर निसर्गाचा मनसोक्त आनंद घ्यायचा आहे, त्यामुळं आम्ही बाईकनेच जायचं ठरवलं आहे. जर रोड ट्रिपमध्ये सकाळ सकाळी पिलं जाणारं अमृत म्हणजे चहा पिलं नाही तर ही ट्रिप अपुरीच म्हणावी लागन. पण कुठं पण जायचं झालं का पहिला कॉल हा माझा विकास रावलाच कसं काय लागतो काय माहिती, पण तो पण माझ्यावानीच फिरण्यासाठी बराण्यावानी लगेच निघतो. यात जर सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग गोष्ट सांगायची झाली तर ही बाईक आमच्या दोघांपैकी कोणाची देखील नाहीये. आणि यात अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगायची झाली तर या बाईकला नंबर प्लेट देखील नाहीये आणि या बाईकला 70 किलोमीटर पर लिटर ॲव्हरेज आहे. तर ही बाईक आपला परम मित्र ओमकार याची आहे. तर आता आपण त्र्यंबकेश्वर मंदिराजवळ पोहोचलो आहोत. तर पहिलं आपल्याला एक काम करायचं आहे, ते म्हणजे आपली ही बाईक कुठंतरी सेफ जागेवरती लावायची आहे. आणि आता आपण ही बाईक लावून निघालो आहोत ते म्हणजे गेट नंबर 1 ने त्र्यंबकेश्वर मंदिराकडे.
तर आता सकाळचे
7:30 वाजले आहेत. एवढ्या लवकर येण्यामागील एकच कारण, ते म्हणजे आज सोमवार आहे, म्हणजेच आज महादेवांचा वार आहे. सकाळी गर्दी खूप जास्त कमी असते, त्यामुळं तुम्हाला देखील जेवढं लवकर येता येईल तेवढं लवकर या. तसेच खूप जास्त गर्दी असल्यास तुम्ही 200 रुपयाचं तिकीट काढून डायरेक्ट दर्शन सुद्धा घेऊ शकता. तिथं तुमचा खूप जास्त टाइम वाचेल.
आता आपण 2 तास लाईनला लागून आत जाण्यासाठी निघालो आहोत. सुरुवातीला आपल्याला महादेवांचं वाहन म्हणजेच नंदी महाराजांचं दर्शन होतं. असं म्हटलं जातं की नंदी महाराजांच्या कानात जर आपण विश मागितली तर ती पूर्ण होते. मग काय, मी देखील एक विश मागितली. तर आता आपण मुख्य दरवाजामधून आत जात आहोत. या दरवाजावर सुंदर कोरीव काम आपल्याला बघायला मिळते आणि त्याचप्रमाणे आपल्याला सिंदूर लावलेली गणपती बाप्पाची कोरलेली मूर्त देखील बघायला मिळते. तसेच कुणाला जलाभिषेक किंवा इथं पूजा अर्चना जर करायची असेल तर या ब्राह्मणांशी बोलून डेट फिक्स करून तुम्ही करू शकता. तर त्र्यंबकेश्वर मंदिराविषयी जर सांगायचं झालं तर ही गोष्ट गौतम ऋषी यांच्याशी जोडलेली आहे. तर प्राचीन काळात त्र्यंबकेश्वर हे गौतम ऋषींची तपश्चर्या करण्याची जागा होती. तर त्यांनी आपले उपजीविकेसाठी छोटीशी शेती केली होती. तर काही लोकांनी त्यांच्या पिकामध्ये एक खूप दिवस उपाशी असलेली गायीला सोडले. तर त्या गायीने गौतम ऋषींच्या खूप साऱ्या पिकाची नासधूस केली. गौतम ऋषींनी क्रोधामध्ये येऊन त्या गायीची हत्या केली. त्यांना गोहत्येचे पाप लागले होते. त्या हत्येचं प्रायश्चित म्हणून त्यांनी 12 वर्ष ब्रह्मगिरी पर्वतावर तपश्चर्या करून महादेवांना प्रगटित केलं. हा दुष्काळी भाग असल्यामुळे या भागात पाण्याची खूप जास्त टंचाई होती. ती दूर करण्यासाठी महादेवांनी त्यांच्या जटा आपटल्या व दक्षिण भागातील गंगा म्हणजेच गोदावरीचा उगम इथे झाला. तर गौतम ऋषींनी महादेवांना इथंच अवतरित होण्यासाठी सांगितले. गौतम ऋषींच्या या आग्रहाखातर महादेवांनी इथंच पिंडीच्या स्वरूपात अवतरित झाले. ही पिंडीमध्ये छोटासा खड्डा आहे व यामध्ये अंगठ्याच्या एवढे लिंग आहेत. ते म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश हे आहेत. या स्वरूपातील पिंड फक्त इथंच पाहायला मिळते.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे त्र्यंबकेश्वर या मंदिरापाशी. हे बघू शकता, माझ्या मागं आहे ते त्र्यंबकेश्वर मंदिर आहे आणि इथं येऊन खूप जास्त आनंद होतोय. आता आपल्याला ब्रह्मगिरीचा ट्रेक करायचा आहे. आता लवकरच आपण ही ब्रह्मगिरीचा ट्रेक करायला सुरुवात करणार आहोत.
गोदावरी नदीच्या काठावर हे मंदिर वसलेलं आहे. हे मंदिर पूर्णपणे काळ्या दगडांनी बनवलेलं आहे. या मंदिराचं निर्माण तिसरे पेशवा नानासाहेब यांनी केलं आहे. या मंदिराला पूर्ण होण्यासाठी 31 वर्षाचा कालावधी लागला. या भव्य मंदिराचे सुंदर कोरीव काम बघून असं वाटतं की आत्ताच्या काळात हे मंदिर मशीनद्वारे सुद्धा होणं शक्य नाही. या मंदिराचे सुंदर व्हिडिओज आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे फोटोज काढून आम्ही बाहेर पडण्यासाठी निघतो. तुम्हाला जर टाइम भेटला तर नक्की या मंदिराला भेट द्या. एकतर तुम्हाला देवाच्या जवळ असल्यासारखं तरी वाटेल, नाहीतर स्वतःच्या.
तर मित्रांनो, आता
10 वाजलेत. रात्री आपण 2 वाजता निघालो होतो, त्यामुळं खूप जास्त भूक लागली आहे. आता आपण एक सुंदर असं हॉटेल शोधूयात.
मित्रांनो, हे बघू शकता, आता आपण मिसळ मागवलेली आहे आणि सगळ्यात प्रसिद्ध असलेली म्हणजे नाशिकची मिसळ. आणि आता आपण ना एक घास घेऊन बघूया आता. मित्रांनो, क्वालिटी एकदम जबरदस्त आहे, एकदम मस्त आहे. तिखट जास्त नाही आहे तरी पण आहे मापातच आहे आणि एकदम नॉर्मल आहे. त्याच्यासोबत आपल्याला कांदा, दही वगैरे सगळं दिलेलं आहे.
या ब्लॉगचा शेवट अमृततुल्य चहा पिऊन करूयात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.